जर मित्रांनो तुम्ही सुद्धा NDA मध्ये जाण्याचा विचार करत असाल आणि तुम्हाला NDA विषयी संपूर्ण माहिती पाहिजे असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. या व्हिडिओमध्ये आपण NDA म्हणजे काय, NDA विषयी संपूर्ण माहिती तसेच NDA मध्ये जाण्यासाठी तुमची शैक्षणिक पात्रता काय असायला हवी, त्यानंतर वयोमर्यादा काय असायला हवी, शारीरिक पात्रता आणि तसेच परीक्षा कधी होते आणि तुम्ही केव्हा त्याचा फॉर्म भरू शकता याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला NDA विषयी सर्व माहिती मिळेल, जेणेकरून तुम्ही चांगल्या मार्गाने NDA ला चांगला अभ्यास करून NDA मध्ये तुम्ही प्रवेश घेऊ शकता आणि एक देशासाठी खूप चांगलं काम तुम्ही पुढे करू शकता. हा व्हिडिओ तुम्ही इतर तुमच्या मित्रांबरोबर नक्की शेअर करा, बरोबरच या व्हिडिओला लाईक करून सुद्धा नक्की ठेवा, जेणेकरून आपण असेच व्हिडिओ यापुढे सुद्धा आपल्या चॅनलवर बनवणार आहोत. लाईक करण्यासाठी कसल्याही प्रकारचे पैसे वगैरे द्यावे लागत नाही, परंतु तुमचा लाईक हा आमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट असतो, त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला लाईक नक्की करून ठेवा. तर आपण वेळ न घालवता लगेच पाहूया की NDA म्हणजे काय असतं. तर NDA काय असतं, तर NDA चा जर फुल फॉर्म पाहिला तुम्ही, नॅशनल डिफेन्स अकॅडमी, यालाच मराठीमध्ये तुम्ही राष्ट्रीय संरक्षण अकादमी असे बोलू शकता. NDA ही भारतीय सशस्त्र दलांची संयुक्त संरक्षक अकादमी आहे. येथे भारतीय लष्कर, नौदल आणि हवाई दलाच्या उमेदवारांना प्रशिक्षण दिले जाते. जसे की आपल्याला माहित आहे, आपल्या भारतीय संरक्षण दलामध्ये तीन प्रकारचे इथे घटक आहेत. म्हणजे पहिलं गोष्ट लष्कर, नौदल आणि हवाई. लष्कर म्हणजे काय झालं, तुम्ही बी एस एफ, आर्मी वगैरे पाहू शकता, हे लष्कर झाले. त्यानंतर नौदल काय झालं, तर नौदल म्हणजेच तुम्ही जहाज, नेव्हीमध्ये जर तुम्ही जाण्याचा विचार करत असाल तर ते नौदल झालं, आणि जर तुम्ही एअरफोर्सचा जर विचार करत असाल तर ते हवाई दल झालं. असे तीन प्रकारचे दल आहेत आणि ह्या दलामध्ये जे ऑफिसर्स जातात, ऑफिसर्स म्हणून जातात, त्यांच्या ऑफिसर्स म्हणून जाण्यासाठी NDA खूप महत्वाचं आहे. म्हणजे NDA थ्रूच ऑफिसर्स या तिन्ही दलामध्ये जातात. तर NDA ची जी एक्झाम आहे ती युपीएससी द्वारे कंडक्ट केली जाते, म्हणजे युपीएससी द्वारे ती एक्झाम घेतली जाते आणि वर्षातून दोन वेळा ही परीक्षा घेतली जाते. वर्षातून कोणकोणत्या महिन्यामध्ये घेतली जाते ते आपण पुढे पाहूया. तर आपण सध्या पाहिलं NDA म्हणजे काय, नॅशनल डिफेन्स अकॅडमी. वर्षातून दोन वेळा याची परीक्षा होते, युपीएससी द्वारे ती घेतली जाते आणि तीनही दल जे आहेत, लष्कर, नौदल आणि हवाई दल, यांच्यामध्ये जे ऑफिसर्स जातात ते NDA थ्रू रिक्रूट केले जातात. NDA थ्रू ते ऑफिसर्स या तिन्ही दलामध्ये जातात. तर त्यानंतर आपण पाहूया की NDA मध्ये जर जायचं असेल, नॅशनल डिफेन्स अकॅडमी मध्ये जर तुम्हाला जायचं असेल तर तुमची शैक्षणिक पात्रता काय असलं पाहिजे, एज्युकेशन क्वालिफिकेशन काय असलं पाहिजे. तर तीनही दलामध्ये जाण्यासाठी वेगवेगळ्या क्रायटेरिया इथे तुम्हाला पाहायला मिळेल. तर लष्करासाठी म्हणजे आर्मी किंवा तुम्हाला बी एस एफ किंवा इतर या ज्या स्थल म्हणजे ज्या आर्मी आणि लष्करमध्ये जर तुम्हाला जायचं असेल तर तिथे जर जाण्यासाठी तुम्हाला काय आहे, उमेदवाराने बारावी कोणत्याही शाखेतून पूर्ण केलेली असावी.
म्हणजे जर तुम्ही बारावी उत्तीर्ण असाल कोणत्याही शाखेमधून तर तुम्ही लष्करामध्ये जाऊ शकता. नंतर हवाई दल आणि नौदलासाठी उमेदवारांनी बारावी विज्ञान शाखेतून उत्तीर्ण केलेली असावी, गणित आणि भौतिकशास्त्र विषयांसह पूर्ण केलेली असावी. म्हणजे गणित, फिजिक्स, केमिस्ट्री वगैरे जर तुमचं झालेलं असेल तर तुम्ही हवाई दल आणि नौदलासाठी सुद्धा पात्र आहात. नंतर पुढे जर पाहिलं की नॅशनल डिफेन्समध्ये जाण्यासाठी, नॅशनल डिफेन्स अकॅडमीमध्ये जाण्यासाठी वयोमर्यादा काय असते, तर वयोमर्यादा ही साडे सोळा वर्ष ते एक साडे एकोणीस वर्षापर्यंत तुम्हाला वयोमर्यादा आहे. या तीन वर्षामध्ये तुम्ही NDA ची मल्टिपल टाइम एक्झाम देऊ शकता आणि NDA तुम्ही पास करू शकता. उमे-, उमेदवार भारतीय असणे हा सुद्धा एक तिथे क्रायटेरिया दिसते. शारीरिक पात्रता जर तुम्ही पाहिलं, लष्करामध्ये जायचं असेल तुम्हाला तर तुमची उंची ही एकशे सत्तावन्न सेंटीमर सेंटीमीटर असली तरी तुम्ही लष्करामध्ये जाऊ शकता. हवाई दलामध्ये जायचं असेल तर उंची थोडीशी जास्त पाहिजे, ती म्हणजे एकशे त्रेसष्ट सेंटीमीटर आणि नौदलामध्ये सुद्धा कमीत कमी उंची एकशे सत्तावन्न सेंटीमीटर असणे गरजेचे आहे. त्यानंतर तुम्ही पाहिलं नॅशनल डिफेन्स अकॅडमी ही परीक्षा कधी होते, ही परीक्षा आपण जसं पाहिलं होतं युपीएससी द्वारे कंडक्ट केली जाते. युपीएससी म्हणजे काय, युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन. तर ही परीक्षा वर्षातून दोन वेळा घेतली जाते. तर ही परीक्षा वर्षातून दोन वेळा ही एप्रिल आणि सप्टेंबरमध्ये घेतली जाऊ शकते. कधी कधी याचा टाइम टेबल थोडासा पुढे मागे पर्यंत होतो, परंतु मोस्टली एप्रिल आणि सप्टेंबर ह्या महिन्यामध्येच ही परीक्षा दोन वेळा घेतली जाते. त्यानंतर लिखित परीक्षा, गणित आणि सामान्य ज्ञान योग्यता चाचणी, म्हणजे गणित आणि सामान्य ज्ञानावर ही परीक्षा असते. एस एस बी मुलाखत, त्यानंतर ही मुलाखत सुद्धा असते, ज्याच्यामध्ये मानसशास्त्रीय मूल्यांकन, सांघिक कौशल्ये आणि शारीरिक क्षमता तपासणी तपासली जाते. त्यानंतर वैद्यक तपासणी, त्यामध्ये सुद्धा उमेदवाराच्या शारीरिक तंदुरुस्तीची चाचणी घेतली जाते. अशा प्रकारची ही परीक्षा असते नॅशनल डिफेन्स अकॅडमीची. त्यानंतर परीक्षेचा अभ्यासक्रम काय असतो NDA चा, तर गणित, बीजगणित, गणितमध्ये काय काय येतं, बीजगणित, त्रिकोणमिती, गणितीय तर्कशास्त्र, समाकलन आणि अवलोकन अवकलन. तर सामान्य योग्यता चाचणी म्हणजे यामध्ये काय असतं, तर इंग्रजी, सामान्य ज्ञान, इतिहास, भूगोल, विज्ञान आणि चालू घडामोडी या प्रकारच्या गोष्टी तुम्हाला इथे पाहायला मिळतील NDA च्या अभ्यासक्रमामध्ये. तर आपण याच्यामध्ये काय पाहिलेलं आहे की NDA काय असतं, शारीरिक पात्रता काय आहे, वयोमर्यादा, शारीरिक पात्रता आणि परीक्षा कशा होतात आणि तसेच याचा अभ्यासक्रम काय असतो याविषयी आपण सर्व माहिती पाहिली. तर अशाच माहितीसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून अशीच माहिती तुम्हाला यापुढे सुद्धा आपल्या चॅनलवर मिळत राहणार आहे.